नमस्कार, आजीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी लग्नाचा रुखवत बनवणार आहे, तर त्यासाठी साखरेच्या वस्तू बनवायच्या. तर साखरेच्या वस्तू आपण घरातलंच साहित्य वापरायचे आणि ते बनवायच्या, तर ते आज मी दाखवणार आहे. तर मी आता साखरेचं फूल बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला अगोदर दोन वाट्या साखर घ्यायची. ह्या साखरेमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं म्हणजे एक चमचा पाणी टाकायचं आहे आणि हे साखर चांगले असं मिक्स करून घ्यायचे, त्याला वल्लपणा येतोपर्यंत असं हलवायचं. तर आता हे आपली साखर ओली झालेली आहे. तर आपल्याला ह्या ताटामध्ये एक फूल तयार करायचं आहे. हे जे कागद घेतलेलं आहे आपण, तर त्याला हे असं कट करून एक इंचाने कट करून ते असं जॉईंट दिलेलं आहे आणि ते असं पकडून ह्याच्यामध्येच आपल्याला साखर भरायची. या पद्धतीने ते काढून घ्यायचे. अशा आपल्याला सहा पाकळ्या तयार करायच्यात. आता हे आपल्या सहा पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर त्यासाठी मधला गोल आता तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण एक कागद घेतलेला आहे. तर कागद लहान मोठ्या आपल्या हिशोबाने घ्यायचा आहे. तर हा गोल असा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर आता आपला हा गोल तयार झालेला आहे. आता हे जे आपण तयार केलेलं आहे ह्याला दोन तीन तास असंच ठेवायचं, तोपर्यंत ह्याला हलवायचं नाही. मी आज रुखवतासाठी दिल बनवणार आहे साखरेचं. तर त्यासाठी अगोदर तीन ते चार वाट्या साखर घ्यायची, दोन चमचे पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकून साखर वली करून घेतलेली. तर तुम्ही बघू शकता साखर आपण किती वली केलेली आहे. त्या पद्धतीनं वली करून घ्यायची. तर आपल्याला दिल बनवण्यासाठी आपण जो हा कागद घेतलेला आहे तर त्याला इथं असं टेपलरने पिन मारून हे असं तयार केलेलं आहे. तर ते असं करून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये साखर भरायची. आता हे आपण साखर भरलेली आहे तर ह्याला व्यवस्थित दिलचा आकार देऊन घ्यायचे. आकार व्यवस्थित झाला की मग हे साईडचा कागद काढून घ्यायचा. आपण हे अशा पद्धतीनं हे दिल तयार करायचे.
Subscribe now and press the bell icon.